जातील. ते जे काय विधी आहेत ते त्या म्हणजे ते नाशिकचे जे सगळे आले तर पुजारी त्यांच्या हस्ते ते करतील. आणि एक सांगतो की तीन दिवसापासून हा विधी सुरू आहे, ह्याच्यात कुठेही आम्ही काही बोलत नाही. जे पुजारी सांगतात त्यांच्या मनाप्रमाणेच सगळं करतोय. आमचा त्याच्यात कुठलाही एक शब्दही आमचा.
तर कशा प्रकारचं मंदिर आहे, कशा प्रकारची रचना आहे, दगड विषय?
हा हेमाडपंथी जी आपली ऐतिहासिक वास्तू हे आहे ते त्यांच्या त्यांच्या चित्र वास्तुशिल्पाचं अनुकरण इथे करण्यात आलेलं आहे. वास्तुविशारदाने दगड निवडण्याचं काम केलं. सालेम इथल्या एका खाणीत हे दगड मिळाले. त्याच्यानंतर मुर्डेश्वरला आणण्यात आले कर्नाटकामध्ये, तिथे त्याच्यावर कोरीव काम करण्यात आलं आणि त्याला फायनल टचअप इथेच करण्यात आलं.
सर, आतापर्यंत जर बघितलं तर मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना जर बघितलं, मोठमोठे धार्मिक गुरु असतात किंवा काय तर.
माझ्या दृष्टीने माझं सर्वस्व शरद पवार आहे, माझा बापच शरद पवार आहे. बापाच्या हस्ते करणं म्हणजे बाप आणि आईच्या हस्ते करणं हे भाग्य लागतं. आज दोघंही येत आहेत, याच्यात मोठं भाग्य माझ्या नशिबात.